गाणं. लेखन मंगेश उदगीरकर, वाचन दत्ता सरदेशमुख. परवा सोसायटीच्या पार्कमध्ये सायंकाळी नेहमीप्रमाणे सगळे जमले होते. दिवसभराच्या बातम्या, राजकारण इत्यादींवर चर्चा, वादविवाद चालू होते. तेवढ्यात भोपळेंची एंट्री झाली. ते आले आणि सगळ्या चर्चा थांबल्या. भोपळे कधीकाळी ऑर्केस्ट्रामध्ये गात होते ही माहिती त्यांनीच आम्हाला दिलेली असल्यामुळं भोपळे साहेब छेड दो एक नगमा अशी फरमाईश होणं साहजिकच. कोणतं म्हणू बा? त्याने माझ्याकडे पाहत सल्ला विचारला. कोणतंही म्हणा, मी उलट सल्ला दिला आणि त्यांनी त्यांचं पेट्ट गाणं सुरू केलं. छलते छलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, त्यांचा हुरूप वाढला. ये श्याम मस्तानी सुरू झालं. थोडक्यात <laughs> मजा आली. संगीत सगळ्यांनाच प्रिय असतं. एखादं गाणं आपणही म्हणावं अशी इच्छा असते, पण धाडस होत नसतं. अशा वेळी एखाद्या सुरात आपला सूर मिसळून समाधान करून घेतलं जातं. मी किंचित गाण्यातलं असल्यामुळं आणि माझ्या आवाजाच्या पट्टीची कल्पना असल्यामुळं एखाद्या वेळी बेधडक गाणं ठोकून देतो. कुणी हसो की थट्टा करो, मी काही त्याची तमा बाळगत नाही. एखादा लाजरा बोजरा केवळ लोक काय म्हणतील या लाजेपोटी आवाज चोरत असेल तर मी एक आयडिया करत असतो. लहान पोरांच्या हाती पांगोळगाडा देऊन त्याला धरल्यासारखं करून नंतर सोडून दिल्यावर तो आनंदाने एकटा तो चालवत पळत सुटतो. तसं या बुजऱ्या गायकाला एक सूर देऊन सोडलं की तो सुटतो, मस्त गायला लागतो. नंतर त्याची भीड चेपते आणि गायला लागतो. गायकांमध्ये सुद्धा अनेक जाती जमाती असतात. निव्वळ टेक्निकल गाणारी एक जमात असते. हातात तंबोरा, समोर घड्याळ, कुठली तान किती वेळ याचं गणित यांच्या डोक्यात तयार असतं. दे दे कंठ कोकिळे मला असं नितांत सुंदर गाणं श्रोत्यांसमोर गणित घातल्यासारखं ठेवतात. भावगीतातला भाव वेगळा आणि गीत वेगळं करून त्या गाण्याला ऑपरेशनची कळा आणतात. केवळ सौजन्य म्हणून वाजणाऱ्या टाळ्या यांचा हुरूप वाढवून जातात आणि मग या गायकांचा बेसूर प्रवास वेग धरतो. नामांकित गायकांच्या अगणित मैफिली मी ऐकलेल्या आहेत, पण त्यातले बोटावर मोजण्या इतक्या गायक गायिकांनी त्यांना पुन्हा पुन्हा ऐकावंसं वाटावं अशी भुरळ घातली आहे.
संगीताशी संबंधित कोणतंही वाद्य असो, त्यामध्ये संगीतातल्या औरंगजेबालाही आकर्षित करण्याची नजाकत हवी. तुम्ही गुलाम अलीच्या लाईव्ह मैफिली ऐकल्या असतीलच. स्वतः गुलाम अली उत्कृष्ट गायक आहेतच, पण मी जेव्हा त्या गझल ऐकतो तेव्हा माझं चित्त विभागलेलं असतं. एक गुलाम अलींचे सूर आणि त्याबरोबर साथ देणारा टिपेचा तबला. त्यांचा तबला नवाज कोण आहे ते माहीत नाही, पण विलक्षण गोडवा असणारा साफ हात, प्रत्येक ठेका हृदयाचे ठोके वाढवणारा. गायक मोठा की साथ देणारा मोठा असा संभ्रम निर्माण होतो. वो महफिल रंग जमाती है. अशा जलशाचं दान पदरात पडायला सुद्धा नशीब लागतं राव. गाण्यासाठी आवाज चांगला असावा लागतो हे खरं असलं तरी हे विधान सापेक्ष आहे. जय जय रामकृष्ण हरीच्या गजरावर एखादी आर्त तान वीज कोसळल्यासारखी येते तेव्हा तो आवाज कितीही भरडा असला तरी सुंदरच भासतो. पूर्वी पहाटे जात्यावरच्या ओव्या एकसुरी असल्या तरी त्या प्रसन्न दिवसाची सुरुवात करून द्यायच्या. माझे वडील भलेही गायक नसतील, पण भल्या पहाटे त्यांचं घनश्याम सुंदरा मूळ गाण्यापेक्षाही छान वाटायचं. सकाळी आमच्या खेड्यामध्ये काहीतरी गुणगुणत वासुदेव यायचा तेव्हा खूप बरं वाटायचं. पहाटेच्या भ्रमंतीमध्ये ऐकू येणारा पक्ष्यांचा किलबिलाट आल्हाद देऊन जातो. नदीचा खळखळाट असो की समुद्राची गाज, हे सगळं आपलं जीवन संगीत आहे, यावर माझी श्रद्धा आहे. आपल्या प्रसन्न आनंदी जीवनाचे हे स्रोत आहेत. ओहो, कुठून सुरुवात झाली आणि कुठे येऊन पोचलो. वाहवत जाणं हा माझा स्थायी भाव आहे. या निमित्तानं मला स्वतःशी बोलता येतं आणि तुमच्याशीही. बस, अजून काय पाहिजे? गाणं. लेखन मंगेश उदगीरकर. Mobile number 9764642171. वाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.